अ, तर मायसेल्फ गौरी अशोक राऊत. अ, मी शुभम कम्प्युटर क्लासेसमध्ये सिक्स मंथचा क्लास लावला होता, ॲडव्हान्स एक्सेल आणि डिप्लोमा इन टॅली. तर त्या सिक्स मंथच्या क्लासमध्ये मला खूप खरंच चांगला अनुभव मिळाला. म्हणजे क्लास वगैरे एकदम परफेक्ट होता, की असं फर्स्ट टाईम मी ज्यावेळेस क्लासमध्ये आले तर मला काहीच येत नव्हतं. म्हणजे म्हणजे मी पूर्णपणे ब्लँकच होते, की मला असं चालू कुठून करायचं हे सुद्धा माहिती नव्हतं. मी मस्त अकरावी बारावीला I T फील्डमधून केलं होतं माझं एज्युकेशन, पण ते झालंच नाही. फक्त आम्ही जस्ट टाईमपास म्हणून घेतलं होतं ते. तर मग ते तिथं आम्हाला काही हेच नाही झालं. तर ज्यावेळेस मी शुभम कम्प्युटरमध्ये आले तर सरांनी मला स्पेशली येऊन सांगायची ती की कसं काय करायचं. त्या क्लासमध्ये म्हणजे भरपूर मला एज्युकेशन भेटलं, नॉलेज भेटलं क्लासमध्ये की. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही की कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो. आपण आय कॉन्टॅक्ट करून प्रेझेंटेशन दिलं पाहिजे. आम्हाला हे सगळं सरांनी सांगितलं की असं असं प्रेझेंटेशन करा हे, म्हणजे त्यातले खूप नॉलेजेस, म्हणजे कम्प्युटरचंच नाही तर इतर बाहेरचे सुद्धा नॉलेज आम्हाला भेटले. तर मी असं सांगू इच्छिते की आत्ता रिसेंटची गोष्ट, क आमचा एन एस एसचा कॅम्प होता सात दिवसांचा. तर त्यात मी असं पहिले कधीच माईक वगैरे हातात घेऊन किंवा भाषण वगैरे पुढं केलं नाही. तर मी त्या सिक्स मंथमध्ये ना मला सरांनी इतकं कॉन्फिडंट केलं होतं ना की मी पुढं जाऊन मला सरांनी आमच्या त्या एन एस एसच्या सरांनी विचारलं की बाबा मॅडम तुम्ही सूत्रसंचालन करतान का? तर मी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एका मिनिटात त्यांना म्हणलं हो सर चालेल मी करेन. पण मला त्या म्हणजे शाळेत म्हणजे क्लासमधूनच इतकं कॉन्फिडन्स दिलता की म्हणजे त्याला हेच नव्हतं. तर मग मी सरांना म्हटले की मी करल म्हणून. तर मी तब्बल एक नाही दोन नाही तीन सूत्रसंचालन केले त्या सात दिवसात आणि वरून भाषणसुद्धा केलं.
Wow, excellent.
आणि ते पण इतकं कॉन्फिडेंटली केलं की सरसुद्धा म्हटले स म्हणजे एवढं कॉन्फिडन्स कसं काय आलं? मी त्यांना म्हटले तर सर मी कधी केलं नाही काय नाही. तर मी त्यांना आवर्जून सांगितलं सर मी हा शुभम कम्प्युटरचा क्लास लावला होता, तिथं आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्ही फुल कॉन्फिडेंटली बोला, आय कॉन्टॅक्टनी बोला, तुमच्या मनात जे असेल ते बोला, पण नाही का तुम्ही बोला असं. तर मी सर म्हटले असं तसं कुठे येतो क्लास असं, तर मग मी सांगितलं आमच्या तिथंच होता. तर मी लावलं. आणि माझं एज्युकेशन पण मी बी सी एला आहे, मी बी सी ए करते. तर आमच्या कॉलेजमध्ये असं एवढं काही घेत नाही, जस्ट प्रोग्रॅम प्रोग्रॅम. आता सी म्हटलं बी सी ए म्हटल्यावर ते सगळं प्रोग्रॅमच आलं. तर तिथं असं कोणी विचारत नाही की तुम्हाला काय येतं आहे, तुम्ही बेसिक म्हणजे आहे का तुमचं, तसं काहीच नाही. नुसतं प्रोग्रॅम द्यायचा आणि करा हा प्रोग्रॅम, एवढंच चालेल. आता प्रत्येक कॉलेजमध्ये हेच चालतं नाही का, त्याच्यामुळं मग हे होतं.
तर इथं असं नव्हतं की सरांनी खूप म्हणजे पहिल्यापासून आधी विचारलं तुम्हाला काय येतंय काय नाही, मग तिथून पहिल्यापासून फर्स्ट स्टेप, मग आता डायरेक्ट टॉपरला घेऊन गेलेत सर आम्हाला, की आम्हाला त्यातलं सगळं काही जरी विचारलं तरी येणार म्हणजे येणार.
Wow! Excellent, nice. Okay, so madam खूप छान, thank you त्याबद्दल. तुम्ही जो जसा हा फीडबॅक देताय किंवा चांगले विचार सहा महिन्याचा जो अनुभव शेअर करता तो आमच्यासाठी, जसं तुमच्यासाठी ती एक एनर्जी होती, तर हीच एनर्जी आमच्यासाठी रिझर्व्ह होते पा.
येस.
तर सहा महिन्याच्या प्रवासामध्ये शुभम कम्प्युटर कसं वाटलं तुम्हाला?
अ, शुभम कम्प्युटर म्हणजे एक फॅमिली जैसाईचे. तर अ, म्हणजे सर
म्हणजे असं काय अनुभव आ- म्हणजे कसं वाटलं, फॅमिली जसं आहे असं तुम्हाला, म्हणजे प्रत्यक्षात काय असा अनुभव घेतला का तुम्ही?
अ, हो, म्हणजे सर कसं म्हणजे एक स्टुडंट म्हणून नाही सांगत, तर त्यांची मुलगी म्हणून सांगतात की बाबा तू असं कर, तू असं वाग. अ, म्हणजे आम्हाला तर सगळ्यांना हसायची खूप सवय होती, तर मग सर म्हणतात कुठल्या वेळी कुठं हसायचं किंवा कसं वागायचं हे सगळं आम्हाला कम शुभम कम्प्युटरमधून मध्ये आल्यावरच कळालं.
बरं, ओके. आणि अ, म्हणजे सरांची शिकवण्याची पद्धत कशी वाटली तो?
शिकवण्याची पद्धत म्हणजे तर असं आता भरपूर क्लासेसमध्ये मी काही कोणाला जज नाही करणार, तर अ, म्हणजे भरपूर क्लासेस असे असतात की हा तुम्ही तुमचं करा, असं होतं कधी कधी.
हां, हां.
पण सर असं नव्हते की प्रत्येकाला विचारून करायचे आणि म्हणजे प्रत्येकाकडे जाऊन करायचे. समजा त्यांना सम कळत नसं ना, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सांगायचे की हा नाही कळलं परत मी सांगतो, बस. स्पेशली घेऊन त्यांच्यासोबत बोलून करायचे असं म्हणजे.
बरं, आता तुम्ही जसं सांगितलं तुमचा अकरावी बारावीला I T हा विषय होता, त्यानंतर आता तुम्ही बी सी ए करताय, तर जवळपास तुम्ही एवढ्या वर्षात तुम्ही कम्प्युटर फील्डमध्ये होतात, पण असं शिकवण्याची पद्धत किंवा असं नॉलेज तुम्ही अचीव केलं होतं का?
हो हो. B C A first. कोण नाही नाही नाही, कोणाचीच पद्धत नव्हती अशी, कारण आम्हाला ते अम, पुस्तकातूनच वाचायला लागायचं, कारण एवढे मुलं असायचे त्याच्यामुळं अं, ते असंच करायचे.
हां. म्हणजे इथं आल्यानंतर तुमचं प्रॅक्टिकल नॉलेज वाढलं असं तुम्हाला वाटतं?
प्रॅक्टिकल नॉलेज भरपूर वाढलं, कारण आणि सगळ्यात जास्त का वाढलं माहिती आहे का, सर असं एकाला स्पेसिफिक घेऊन नव्हते करत, अं, म्हणजे तिथं आम्हाला प्रॅक्टिकल करायला लावायचे आणि ते क्वेश्चन्स व्हायचे आमचे आणि भरपूर साऱ्या गोष्टी व्हायच्या क्लासमध्ये, त्याच्यामुळं आम्हाला आमचं नॉलेज भरपूर वाढलं.
बरं. हां.
आणि आपलं जसं पुस्तकातून नॉलेज नाही वाढत, तर ते प्रॅक्टिकल केल्यावर वाढतं, हे सरांनी आम्हाला सांगितलं.
Wow! Wow! Nice, thank you. आणि अ, शुभम कम्प्युटरबद्दल जसं तुम्ही काही सांगितलं, सरांबद्दल सांगितलं, इन्स्टिट्यूटबद्दल सांगितलं. बरं, वातावरण गेली सहा महिने तुम्ही मॅडम क्लास केला इथं, वातावरण कसं होतं?
वातावरण म्हणजे मला तर अक्षरशः शेवटच्या दिवशी डोळ्यात पाणी आलं होतं की अरे बाबा हा क्लास सोडून जायचा आहे. आणि खरं अक्षरशः सहाचा तो टायमिंग राहायचा. मी क्लास संपला त्याच्या दुसऱ्या दिवशी मम्मीला म्हटले, "अगं मला सहा वाजले क्लासला जायचं." ती म्हणते, "अगं कशा आता कुठं क्लास संपले ना तुझे क्लास." म्हणजे एवढं सुद्धा भान नव्हतं की अरे बाबा सहा महिने झालेत आणि क्लास असं म्हणजे खरंच अ, त्या सिक्स मंथमध्ये एकदम भारी आणि एवढं भारी वाटलं ना, की म्हणजे त्याला तोडच नाही.
बरं. बरं. आणि सहा महिन्यामधला असं एखादा काही तुमचं म्हणजे काही अनुभव आहे का, असा एखादा प्रत्यक्षात अनुभव, की अरे अ, सरांनी आपल्याला असं एखादं वाक्य असेल किंवा एक चांगल्या प्रकारचं मोटिवेशन दिलं असेल, म्हणजे प्रॅक्टिकलमधून असेल किंवा अदरवाईज असं एखादं वा म्हणजे काहीतरी असं?
प्रॅक्टिकलमधून तर भरपूर नॉलेज दिलेत आम्हाला, तर असं माहितीच नव्हतं. फर्स्ट टाइम आम्हाला तर ए फॉर ॲपलच माहिती होता, ॲक्शन तर कोणालाच माहीत नव्हतं. हे इथं आल्यावरच कळालं. आणि असे भरपूर वाक्य आहेत की नाही का, ते सांगताच येत नाहीत, इतके भारी. त्याच्यावरून त्या वाक्यांवरून आम्हाला एकदम मोटिवेट झाल्यासारखं वाटायचं.
वॉव! म्हणजे ही एनर्जी निश्चित तुम्ही तुमच्या भविष्यामध्ये यूज करून पुढे जाताल.
हो, नक्कीच, नक्कीच. हो.
Okay, thank you. आणि अ, काही सजेशन देऊ इच्छित आहे का? किंवा समजा काही अ, शुभम कम्प्युटरमध्ये काही बदल किंवा काही सजेशन्स वगैरे असं द्यावंसं वाटेल?
बदल म्हणजे नाही, वातावरण म्हणजे असंच आहे असंच राहून द्या सर खरंच. आणि अ, बदल तर नाहीच, कारण तुम्हीच एवढे भारी आहात, शिकवण्याची पद्धत, तुमचं टॅलेंट वगैरे बघून, की म्हणजे तुम्ही असं हे नाही, अ, आधी तुम्ही स्वतः करता आणि मग आम्हाला सांगता की हा असं असं करा म्हणून.
हां. बरं.
नाहीतर काही शिक्षक असं म्हणतात, हा तुम्ही तुमचं करा, पण तसं नाही आहे तुमचं.
Yes.
आधी स्वतः करा मगच दुसऱ्यांना सांगणार असं.
Yes, yes, yes. बरं, काही सजेशन्स वगैरे काही नाही आहे तुमचे किंवा इम्प्रूव्हमेंटसाठी काय?
सजेशन्स म्हणजे तुम्ही म्हणजे ज्यांना कोणाला जर असं क्लास म्हणजे त्यांना टॉपचा क्लास लावायचा असेल तर फक्त शुभम कम्प्युटरच.
Okay, so thank you, thank you very much. Bus, okay. So निश्चित मॅडम, मी तुम्ही एक अ, मुलगी आहात, निश्चित मी तर प्रत्येक मुलींना मॅडम हा शब्द बोलतो, तर याबद्दल म्हणजे कसं तुम्ही याच्या
हो. मॅडम म्हणजे असं असं कोणी कोणतं सर म्हटलंच नाही आम्हाला की अ, मॅडम. ज्यावेळेस फर्स्ट टाइम आम्हाला सर म्हटले की हा गौरी मॅडम, मी अशीच बघत राहिले त्यांच्या, म्हणलं हे मला मॅडम का म्हणताय, असं झालं ते. त्या म्हणजे त्यांचं रिस्पेक्ट देण्याची पद्धत एक आवडली मला.
येस, येस. म्हणजे याच्या अगोदर
आणि सगळ्याच मुलींना ते नावाने नाही तर मॅडम म्हणूनच हाका मारतात.
येस.
ही त्यांची पद्धत खरंच खूप भारी आहे.
म्हणजे असं वाट
आणि त्या त्यांच्या पद्धतीमुळे मुलांना सुद्धा अशी सवय लागली की मुलं सुद्धा मॅडम म्हणूनच बोलतात ना, नाव घेऊन बोलतात.
वाह! Yes, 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 yes. Nice. Okay. So thank you madam. तुम्ही जो काही छोटासा हा फीडबॅक दिला आहे, निश्चित तुमच्यासाठी पण एक एनर्जेटिक असेल आणि आमच्यासाठी तर डेफिनेटली राहणारच.
हो.
तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, लाईफमध्ये प्रत्येक आईवडिलांची खूप इच्छा असते, तर आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी निश्चित प्रामाणिक काम करा आणि प्रामाणिक मेहनत करून भविष्यामध्ये कधी जरी कम्प्युटरच्या रिलेटेड काही सपोर्ट हवा असेल, जॉबच्या ठिकाणी असो किंवा पर्सनलाइज असो, तर निश्चित तुम्हाला शुभम कम्प्युटरचे दरवाजे तुमच्यासाठी <laughs> ओपन आहे.
हो. नक्कीच, नक्कीच. हो, नक्कीच, नक्कीच.
So okay, thank you, thank you very much.
Thank you, thank you so much.
Okay, thank you.